अय अय बाबूराव,
काय दौलतराव?
काय रे बाबूराव, काय तर लपवतोय तू माझ्यापासून?
काय नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा बघू, त्या हातात बघू, त्या हातात, आता त्या हातात दाखव बरं.
अ? हे काय?
नाही, मला जरा काय तर वेगळाच डाऊट येतो.
हा काय?
हा बाबूराव, जादू टोना माझ्या बरोबर करायचं नाही सांगतो तुला मी.
हा
हा, तुझ्या हातात 100% काय तर आहे.
अरे काहीच नाही ना, तुला दाखवलं ना, चौकट फिरून पाहिला तू.
बघू बघू बघू, हे आता ही असा हात पुढे घे, पुढे घे, पुढे घे, घे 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 पुढे.
हा? हा.
काय रे?
अरे साडी साडी साडी
हा, साडी साडी कुठे घेऊन चाललाय?
तुला काय एवढी चौकशी रे?
नाही, चौकशा म्हणजे करायलाच लागते ती, कारण काय लायकीची गावातली लोक आहेत ती मला चांगलं माहित आहे ना.
हा ना?
हा, तुम्ही अशा साड्या घेऊन गावगाव हिंडणार.
हा.
हा, तुमची काय मी चांगली आहे वय?
आणि तुझ्या हातात काय?
तुला काय करायचं?
हा मग आता आता कसं होतं?
कसं होतंय? हा, कसं होतंय का? हा, आम्ही चांगल्याने विचारलं होतं का नाही?
हा.
अरे बाबराव, चांगल्याने विचारलं तुला मी.
मग मी तुला चांगला नाही विचारतो ना.
हा, मग तू सांग की कुठे घेऊन चाललाय साडी?
काय नाही, तू तू कोण घेऊन चालला?
अरे लागा आयराची साडी आहे लागा, दिसतं का नाही तुला? लागा आयराची साडी दिसतं का? लेबल पिबल? हा हा, द्वारकानंदा मग तो मग आहे का?
हा ना?
रिप्लेस करायला चाललोय. शिलाई त्याची बघा एका साईडला फाटलेली आहे साडी.
हा ना?
हा, पण तू कुठं
<laughs> अरे माझ्या बायकोची साडी आहे, फॉलो करायला चाललंय.
काय सांगते?
हा ये बघ.
बघू एक मिनिट, साडीवरनं ओळखतो मी.
हा हो हो, फॉलो करायला. हं.
फॉलो कराय, नक्की फॉलो करायला चाललाय का काय?
हा नाही, फॉलोच करायला चाललोय.
का या साडीतली बाई फॉलो?
नाही नाही, काय दौलत दौलतराव तू आहे ना, मजा करतो आहे ना मावली परत.
अरे आगाव आहे बाबू. नाही, तुला चाबर आहे मला माहित आहे. नक्की पिको फॉलोच ना कर कर.
पिकअप फॉलो. हा बायको बायको म्हणा जाऊन या म्हणा, तेवढं पिकअप फॉलो करून आणा म्हण माझ्या साडीची.
कसं आहे माहित आहे का,
हा बायकोचं काम ऐकावं लागत आहे ना.
मला जरा माझा जरा तुझ्याबद्दल गैरसमज वेगळा झालता बरं का बाबू.
अरे,
कसं की म्हणलं बाबूराव खरंच बायकोला जीव लावतोय का नाही, पण आज कळलं बरं का बायकोवर खरंच जीव लागा तुझा.
हो
करावं बरं वाटलं मला आज.
पण तो बारा सदा बाबराव बद्दलच आहे ना.
नाही कसं आहे, नाही तू वागतो रे कधी कधी कर तसा जीव लय तुझ्या माझा, म्हणजे असा ना, म्हणजे माणूस तुझ्यासारखा गावात बघितलाच नाही मी कुठं.
हा.
म्हणजे प्रेमळ, मदतीला एखाद्याच्या धावून येणारा, हा असं बायकोला साड्या देणारा.
हो. हा
हा आहेत की बाकीचं बी नवरा गावातलं बघतोच की मी. हा कशी खायची पंचायत त्यांची, पण तू कसं काबाड कष्ट करून खा.
हा बरोबर. माझं कसं आहे का, घरचं पाहून बाहेर पाहतो ना.
हा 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 चालतंय.
हो.
येऊ का?
पण साडी नक्की वहिनीचीच आहे ना?
अहो वहिनीचीच आहे पाय बरं का.
अरे काय ते जायला मला राहून राहून वाटतंय कर एका बाजून वाटतं विश्वास ठेवावा का नको.
हा. तुला विश्वास कावर पटत नाही रे माझा दौलत?
तू वागलाय तसं माझ्या संग लागा बाबू.
काय यार, पण आता ही लग्नाचीच आहे दवाली, आयरची साडी नाही.
हा म्हणजे आमच्या बी शकवायला का? हा हा आला काय क्वालिटी तर बघला का साडीची का?
आणि मग
हा ती फक्त आता काय ती पिशवी बघ कुठे त्या कचऱ्यात कुठं गेली असेल त्याच्यामुळे गावली नाही त्याने दिलेली. हे आपल्या घरात होतं गेलं ते आता ओपन साडी देणं ते वेगळं वाटतं म्हणून कॅरी बॅग मध्ये आणली.
हा. आणि मग बायकोला नेसून द्यायची ना, काय फरक पडतो?
असल्या असल्या साड्या घालते, आयरातल्या साड्या घालते होय माझी बायको.
नाही.
हा पैठणी शिवाय साडी असते का अंगावर तिच्या? अला का रोजला का तुझ्या वहिनीला बघतो म्हणून बरं का बाबूला का?
अरे हा ते
हा आहेत दोन तीन जुन्या मी तुझ्या बायकोला न्यायची असल्या तर ना.
अरे हा. नाही नाही. बाय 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 बाय, काय साडी नेसत नाही.
अरे चांगल्या मनानं म्हणतोय मी, वरवरच्या मनानं नाही म्हणत आहे.
नाही रे बाबा, तू हे साडी नको, तो काहीच नको मा बायकोला.
हा अरे घे ती काय टाकूनच देते ती.
अरे मा मी नव्या घेईल ना, नव्या घेईल तिला.
हा घेशील पण पैठणी कुठं तुझ्या आहे का तेवढी अवकात पैठणी?
अरे नाही, पैठणी घ्यायला ना ऐकत नाही आपले काय ए
मग म्हणून म्हणतोय मी असं त्या भांड्यावाल्याला देते ना आणि चार पाच भांडी घेते मी त्याला म्हणतो सांगतो
तसं नाही दौलतराव, 1000-1500च्या काय मावच्या बायकोला हा साड्या घेतो मी.
घेतो की, पण पैठणी आणि ह्या साडी फरक आहे का नाही?
अरे आता तो काय, तो काय काढतो?
अरे असला काय पिकून फॉलन काय ते <laughs> नाही.
हा?
कसं असतंय माहिती आहे का, हो आपण बी बायकोला जपतो बघ काय आपलं असं पर्सरी जी असते का नाही, म्हणजे बाहेर असं आपला विषयच नसते त्यांचा अजिबात नाही.
हा. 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 अरे
आणि तू विनाकारण त्याला काय चांदणी पाय गैरसमज करून घेतो, बाकी काय नाही.
नाही रे, काही नाही तसं मा तूच संशय का रे माझ्याबद्दल?
मग काय, मग तू काय नेमकं मी काय ना कामानिमित्त आता ती नवरा तो आता तुला भेटला होता, मी काय बोलतो का एका शब्दान तुला सांग बरं.
हा. नाही नाही.
हा आता कसं हाय गावातलं बाबा हे काय ते बायकोच माझ्या म्हणणं कधी कधी येतं की बाबा हाय जरा बिचारी, हा लक्ष देत जावा.
हा. हा हा.
मध्ये दिल त्या दोन तीन साड्या तिला नाही, हा तिला नाही, आमच्यात भांडे घासायला बाई येत नाही का, हा तिला दिल्या.
म्हणजे बायको मध्ये तो. हा हा, तिला दिलाय हात.
हा हा काय म्हणजे आपला स्वभाव पहिल्यापासून तुझ्या मनात वेगळा आहे रे माझ्याबद्दल बाबूराव, पण तुझ्याबद्दल इमेज माझ्यात इतकी चांगली आहे ना डोक्यात खरंच.
हो नाही. नाही रे दौलतराव असं. हा ना हा.
तू आडकाठी घालतो रे मला, बाकी काय नाही.
<laughs> होतं कधी मध्ये घ्यायचं समजून उमजून दोघांना.
आहे तर तूच समजूतदार आहे, आता माझ्यापेक्षा मोठा आहेस का नाही तू?
<laughs> हो.
हा वयानं मोठा, प्रॉपर्टीनं मी मोठा आहे तुझ्यापेक्षा.
नाही, प्रॉपर्टी तो मोठा आहे हो.
हा एखाद बी घेऊ शकतो, म्हणजे एखादा अजून फ्लॅट कुठला <laughs> काय तुला वाटलं का?
हम्म. हा.
<laughs> चालतंय.
ये
हा हा नक्की.
ये IRS देऊन या.
हो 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 पिको फॉलच ना?
आम्ही पक्क कॉल करायला चाललोय.
हो हो चालेल चालेल.
येऊ का?
हा हा.
हो आता आहे ना मायला हा डोम कावळा मा मागत नाही नेत, पण जाता नाही ना आपली साडी लेट पोच झाली ना तरी चालेल, पण हा फक्त पाठीमागे नाही आला पाहिजे आपल्या. चल.
मारी दौलतराव, काय डोक्याचा भाग आहे का नाही तुम्हाला? का तुम्ही तुमच्या डोक्याची मंडई करून घ्यायला लागलाय? त्या बाबूरावची कुठं का काशी करना? दौलतराव, तुम्ही तुमचं काम करा ना. चला.
काय करू, मला तर आज करमनाच झालंय. हं? आता स्वतःला खुश करण्यासाठी मला काहीतरी करावं लागेल, पण काय करू मी? माझी एकटी तर मी काही करू शकत नाही. बोर होत.
चांगले
काय झालं एवढं ओरडायला?
डोळ झाक, डोळ झाक पहिलं
का का झाकू मी डोळे?
झाक.
बरं बाबा.
झाकले का?
हम्म
झाकले का?
हम्म हो.
खरं बघा. आता हात खाली घे,
हम्म
वरती घे थोडे हात, सरळ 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 सरळ. तसे हात धरतात का?
हा.
हा. उघड.
वाव, साडी आणली माझ्यासाठी?
लय म्हणत होते ना दौलतराव काहीच आणत नाही, काहीच आणत नाही, काहीच आणत नाही.
हा.
कशी आहे पैठणी?
वाव, माझं फेवरेट कलरच कसं काय आणला तुम्ही?
फेवरेट माणसाचा फेवरेट कलर.
<laughs> आणि ना खरंच मला करमतच नव्हतं, इतकी बोर झाले होते मी बसून, काय करावं काय करावं सुधरत नव्हतं. घरातले उठून मी इथं बाहेर येऊन बसले होते. म्हणलं कोण येईल कोण येईल का, मीच एकटी बसलेली इथं. बरं झालं तुम्ही आले आणि मला खुश केलं. <laughs> खरंच मी खूप खुश आहे आता.
चांदणी चांदणी, काय माहित आहे का, तुझं माझं बॉन्डिंग असं आहे ना, तुला इथं करमत नसलं ना तर मला तिथं पोचतं की यार एक तर कोण तर माणूस आपल्यासाठी उदास आहे म्हणून.
Thank you. हम्म हा. हम्म
मग माझं असं काळजाचे ठोके वाढायला लागतात, धक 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 धक, आगन गाडीच. <laughs> मग मग त्याच स्पीडनं डायरेक्ट तुझ्यापाशी, मग एक्सप्रेस ना.
खरंच?
प्रेम प्रेम, दुसरं काय नाही.
ओ. हम्म.
एकमेकाला लावलेलं प्रेम.
अच्छा, मला ही साडी खूप आवडली. मी ना ही साडी घालून दाखवते. Thank you.
<laughs>
ओ
काय अग, पण काय एवढी घाई करते घालायची?
<laughs>
जरा बोलावं माणूस, जरा बोलायला रिलॅक्स व्हायला आले. काय चालणे सगळ्याच गोष्टी.
बरं ठीक आहे, ठीक आहे ना, एवढं कशाला नाराज होताय, बोला ना.
मग काय करते तसं तर सगळा मूड आप लगेच साडी साडी साडी.
ठीक आहे, सॉरी बाबा, मी साडी तुम्ही म्हणाल तेव्हा घालून दाखवते. आता बोला, तुम्हाला काय बोलायचंय?
पंचमीला घेणार आहे ती वेगळीच, याचीच आपली सहज मोड मोड. <laughs> बिशी उठली ना आपली.
वाव. हो, कितीचे?
ओ
बरं ठीक आहे, जाऊ द्या, माहिती आहे मला.
साधी सुधी असते का आपली? हा हा हा. तुझी बी लावायची का?
मला लावायचं काय आणि तुम्हाला लावायचं काय? हा? तुमचं काय आणि माझं काय? आता तुम्ही माझ्यासाठी एवढं करता, मग मी कशाला या छोट्या मोठ्या कामामध्ये डोकं घालू, आहे की नाही?
राईट.
है ना?
खरंच काय तुझे विचार,
हम्म.
असं वाटतं ना वही पेनच घेऊन बसावं तुझ्यापाशी, <laughs> तुझे विचार ऐकत आणि अशी लिहित बसत.
हम्म. का?
हा, असं गोड गोड बोलते, इतकं ना बोलायचं काम नाही.
हा, मग करायचं तसं.
<laughs> अगं गंमत काय झाली माहित आहे का?
हा, काय झाली?
<laughs> जाऊ दे, नको नको नाव त्या हापिच्या माणसाचं नाव घेतल्यावर सगळा मूड ऑफ होतो.
काय झालं? काय झालं?
जाऊ दे, कशाला विषय ते असेल ती, पण काय नाही झालं, जाऊ दे ना.
आपण झालं काय?
हो गया जे होना था हो गया.
जाऊ. हम्म.
पण <clears throat> मला जरा सारखं वाटतच होतं की ही साडी ना, ही सारखी सारखी तीच, जेव्हा कधी तुझ्या भेटायला आलो की हीच घातलेली साडी, तीच घातलेली साडी.
हम्म.
म्हणून माझं ना काल भेटून गेलो का तुला, त्यावेळेसच मी त्याच्या जाग्यावरच निर्णय घेतला एकमतानं की उद्याच्याला चांदणीला साडी गिफ्ट करायची, संपला विषय.
हा. हम्म. हा.
आगी पीच हा
बरं झालं तुम्ही माझ्याबद्दल इतका विचार करता, आणि विचार केला ना तो तुम्ही पूर्ण पण करता, आणि त्यामुळे ना तुम्ही मला इतके आवडता, इतके आवडता ना, खरंच असं वाटतं की जाऊ द्या बाई. <laughs>
की असं लाजल्यासारखं बोलत जाऊ नको बघ, आवडता आवडता काय तेव्हा असं
हम्म. <laughs> हम्म.
होय. आज सांच्याचं काय, सांच्याला म्हणजे
काय नवीन असतं व्हय आपलं? हम्म?
जरा जरा मुक्कामीच थांबावं म्हणत होतं संध्याकाळी. काय म्हणजे घरी बी बोर झालंय सारखं सारखं, काय एकट्याला कर म्हणा.
हो का?
काय बायको परत म्हणले अजून एक 4-5 दिवस अजून थांबते म्हणून. मी म्हणलं राहा ना बरं, सारखं ऐकत जाणं होतं का म्हणलं तुला.
हम्म.
हा मोठं मन माझं बघितलं ना.
हो, तुमचं लय मोठं आहे बाबा.
हा कधी कधी महिना 6 महिन्यात जाणार, हा लगेच 2 दिवसात माघारी येणार. ती बाकीच्या नवऱ्यासारखं नसतंय माझं.
हा, तुम्ही खूप चांगले हो, त्याच्यामुळे तुमच्या बायकोचा पण तुम्ही विचार करता है ना?
हो काय देवाला नको वाटतो ना आपली गाठ घालणं.
हम्म. हा?
म्हणजे नवऱ्याची गाठ घातली तुझ्या ना, पण नवऱ्यानं बी तुझं कर्तव्य आहे ना तुझ्या नवऱ्याचा फोन करणं सारखं. हा कवा आलाय मागच्या महिन्यात फोन?
हम्म. अहो अहो, माझा नवरा कामात असेल तिकडं. हा, कशाला?
खरं पक्क्या नाही आहे ती, नुसता नाग्या
काही नाही, उगाच माझ्या नवऱ्याला बी नाव नका ठेवू, चांगला आहे.
रवी ग चांगला आहे का काय माहित आहे का, पण त्यांना कसं आहे, एकदा फोन केला मला वाटलं करल फोन, बायकोची आठवण असेल.
हा. हम्म. हा. हा का?
मी केला एकदा, अरे म्हणलं का नागे, बरं नागेश म्हणलं, बायकोची आठवण फिटवण होती का नाही?
हम्म. हम्म.
नाही येणार आहे म्हणला पुढच्या आठवड्यात, अजून येतोय. आम्हाला तर वाटत नाही का त्यानं यावं जावं.
हो का? आणि मला कसं काय सांगितलं नाही त्यांनी पुढच्या आठवड्यात येणार होते म्हणून?
तुझ्यापाशी आल्यावर बांध राहतं का? <laughs> विसरून जात सगळं.
हम्म. तुम्ही तुम्ही भानावर राहतच नाही.
मग काय तुझ्यात जादू आहे ती काय माहित काय.
हम्म. बरं मग आता
बस नको बोलायला नाही.
हम्म? नाही म्हणजे बोला तुम्ही.
माहित आहे मला तुला साडी घालायची गाय झाली. हा कधी नट्टा पट्टा काय त्याच्या आयुष्य आहे गड्या राणी सरकार, खरंच आयुष्य.
माझं आयुष्य आहे ना.
नट्टा पट्टा करणं फिरणं
आता तुम्ही एवढं करता माझ्यासाठी, मग मी आयुष नाही करणार तर काय करू सांगा मग?
करता हे अजाबात नाही.
तुम्ही शेतात काम करू मी, घरचं काम करू मी, जाऊ लोकांच्या घरी?
हे
मग मग हा तेच म्हणलं.
आवडेल का मला ती? हा आज कुणाची सावली जर वर नजर करून जर तुझ्याकडे बघितलं तर असं डोळं काढा वाटतात मला, आणि मी तुला कामाला जाऊ द्यायला लागलो का? नॉन सायन्स बाब्या, दुसरं कोण नाही.
तुम्ही तेच म्हणलं.
हा हा चालतंय. बरं आता काय करतो, एक आहे जरा बँकेतलं काम.
हम्म.
बँकेचे काम हा छोटे छोटे काम असतात आपल्याकडे.
हो हा हो.
बँक बॅलन्स, डिपॉझिट, ह्याला देणं त्याला देणं, त्याच्याकडनं घेणं, ह्याचं घेऊन त्याला देणं, त्याच्याकडचं घेणं, नाही दिलं तर कुतावणं, मारणं. डेंजर राग बी आपला. ए डेंजर राग. हा वायद्याला पैसे जर नाही दिले हा मुंडक्यावच.
हम्म. हम्म.
<laughs> स्वभाव म्हणजे कसा आहे हो, जोपर्यंत गोड आहे तोपर्यंत गोड, चांगल्याला चांगला, वाईटाला वाईट.
तुमचा स्वभावच तसा आहे ना. हम्म. ठीक आहे, चालतंय.
हा आता हा
मग आता तुम्ही काय करा, संध्याकाळी या. तुम्ही यायच्या टायमापर्यंत ना मी साडी घालते मस्तपैकी. हा
कॉल करणार मी, हम पधार रहे हे तवा नटून थटो ना, असा मुकडा दिसला पाहिजे का.
हो हा ठीक आहे. हा <laughs>
हा जन्नत में जाएंगे हम. आओ हा चल येऊ का, काळजी घ्या.
ओके. हा
हा
हा या.
एक
एक एक हा एकच आहे ना मग.
माहित नसतं का जाताना काय असतं ते ऍडव्हान्स.
<laughs> तुमचं आपलं ना काही बी. चला जा.
मला एनर्जी येते ग, म्हणजे अख्ख्या दिवसाची एनर्जी इथनं सुरुवात होती माझी.
अच्छा ठीक आहे, मग मी जशी देणार तशी एनर्जी घेऊन जायचं.
<laughs> सकाळपासून काम करून गेलेली असते ना. हो यस.
ठीक आहे, ओके
हा
बाय.
खरं जाऊ वाटना ग मला, पण काय करायचं, कामाचा लोड.
चला ना, हा डोमकावळा लय मागं लागेल राहतो मावाल्या. काय चालले बसले
बसली काय करू मग?
सारखी नाराजच राहते आहे ना.
मग काय आता नाराज राहणं तर काय करणार आहे? हा सारखं मी तुम्हाला खुश करत राहते, तुम्ही कधी खुश केलंय का मला?
बघ एक बघ, मी काय म्हणतो चांदणे, आज तुला मी खुश करतो.
हम्म. हा हा
हा आज तुला मी खुश करतो.
मला आणि तुम्ही खुश करणार आहे आणि ते कसं?
हो हो. कसं दिवस पूर्वेकडून उगत आहे ना, पण आता पश्चिमेकडून उगणार आहे.
हम्म. हा अगं बाई, आता तर सगळी आदली बदलीच होणार आहे वाटतं.
हो. <laughs>
बोला.
हा?
बोला की कसं खुश करणार आहे मला तुम्ही?
हा, घे ना.
घे ना. काय आणलंय मला हे?
बघ ना.
अगं बाई, साडी आणली मला.
हो.
ओ वाव, आणि त्याच्यापेक्षा एकदम सुंदर, ह्या कलर पेक्षा एकदम सुंदर, लय सुंदर दिसते साडी. खरंच तुम्ही लय चांगले आहे बाबूराव.
अगं चांदी, तुझ्या रंगासारखीच तुला शोभल अशीच चॉईस केली मी साडी.
मला बी तेच म्हणायचं होतं, म्हणजे माझ्यापेक्षा आणि माझ्या कलरपेक्षा बी सुंदर साडी आणली.
हा.
खरं तुमची चॉईस म्हणजे ना एकच नंबर बघा बाबूराव.
अरे.
हा, लय खुश केलं मला तुम्ही. हा, मला तर वाटत होतं की मीच खुश करत राहते, मीच खुश करत, तुम्ही खुशच नाही करत मला, पण आज खरंच तुम्ही मला लय खुश केलं बघा.
हा.
हा.
मी थोडंसं ना आज टेन्शनमध्ये होतो, मग राग राग गेलो दुकानात.
हा.
हा.
बाई.
डायरेक्ट आहे ना, म्हटलं चला आज आहे ना.
मग तुम्हाला ना प्रत्येक वेळा मी तुम्हाला टेन्शन मध्येच ठेवते, म्हणजे तुम्ही परत टेन्शन मध्ये जाऊन मला साडीच घेऊन येताल है ना?
हा. म्हटलं चला आज चांदीला आपल्या खुश करून टाकू म्हटलं. बरं, आवडली तुला साडी?
हा, खरंच लय आवडली.
खरंच?
हा.
हा, हा.
हं? मी काय करते, ही साडी घालते. हा, आज तुम्ही दिलेली साडी आणि घालून ना गावात फिरते, अख्ख्या गावात फिरते मी साडी घालून तुमची.
हो. माऊली साडी ना?
हा.
अरे.
हं? <laughs> गावात फिरू ना मी साडी घालून तुमची.
हं. बरं, एक कर ना मग, साडी घातल्या होय ना.
हा.
आपल्या आमराईत ये ना.
का गावात नको फिरू साडी घालून?
अगं, मी तोपर्यंत आमराईत थांबवतो.
मग साडी घालून मी अमरावती येऊ?
हा, म्हणजे मला कळेल ना कशी दिसते काय. हा?
मग आता बाबूरावनं साडी घेतली म्हणल्यावर मग तुम्हाला असं दाखवून ना मी साडी घालून.
मग बाबरावला दाखवलं पाहिजे का नाही? गावाशी काय करायचं आपल्याला?
हा, ते बी बरोबर.
हा?
मी काय करते, अगोदर साडी घालून अमरावतीत येते है ना, आणि साडी घालून अमरावतीत आल्यावर मग तुम्हाला, तुम्ही तर बघालच ना साडी मला घातल्यावर, मग तुम्ही सांगा मग मला कशी दिसते काय नाही.
हा. हा हा. हो मग. हो.
तुम्ही जर म्हणले लय भारी दिसायला, मी गावातच फिरते साडी घालून.
बघा साडी मग व्यवस्थित दिसल्या, आपण मस्त सेल्फी काढू, फोटो काढू दोघांमध्ये.
हा हा, ठीक आहे, चालतंय.
हा, चालेल ना?
Thank you हा बाबूराव, लय भारी साडी आणली, आता मला लय भारी दिसन.
<laughs>
हा, आता तुम्ही मला खुश केलंय म्हणल्यावर मला बी तर तुम्हाला खुश करावं लागेल ना.
हा ना? हो.
हा?
हा, ते अगं ते ना, ते दवले सारखं माग माग फिरत होतं मावाल्या.
हं. तुमच्या अंको?
हा. त्याला वाटतं का हे तिकडे जातं काय चांदणी का? अरे पण त्याला काय माहिती बाबरावची चांदणी.
हम्म.
हा?
हा, मग काय.
हा.
जाऊ दे, कशाला एवढा विचार करताय, त्याचं नाव बी नका काढत जाऊ माझ्यासमोर.
ते नव्हतं ना आलं पण?
नाही, नाही आला तो.
नाही ना?
अहं.
हा.
कोण नाही आलं. आता मी तुमचीच साडी घालून फिरणार आहे.
हो ना.
चला, तुम्ही काय करा, तुमचं काही काम असेल तर जावा तुम्ही आमराईमध्ये जाऊन करा.
हा. आमरायचं आहे ना, मी तिथेच राहणार आहे. मग ये तू साडी घालून.
हा, चालतंय चालतंय.
हा.
मला बी काय माहिती आहे का, आता आपण जर इथं बोलतच बसलो तर साडी कोण घालायचं मग, है ना?
हा
आणि मग तुम्हाला माहिती आहे मला साडी घालायला जरा वेळ लागतोय.
हा, बरोबर.
हं?
हा, तुला वेळ लागत मला माहिती, मेकअप करायला यायला आहे ना.
हा हा, तेच ना.
बरं, तुला नंतर ये बाई, ये सुद्धा करेल की ना
दुसरं खरंच बाबरा, तुम्ही माझ्यासाठी किती करता
दुसऱ्या टायमाला. हा. हा. मग बघ बरं. हं.
है ना? आणि खरंच तुम्ही लय चांगले बाई.
तुला
उगाच मी तुमच्याबद्दल वाईट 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 विचार करत होते. हा, आता इथून पुढे असं काही करणार नाही.
तू ना, तू चांगली आहे, पण तुला भरवणारे जास्त आहे.
हं.
तू त्यांचं ऐकते.
अहो काय बाबराव, मी कशाला कोणाचं काय ऐकू?
हा. मग असं नाही ना ग, पण तुला मग आपलं प्रेम आहे ना. हा आणि मग
जाऊ दे आता, तुम्ही काही नाराज वगैरे नका होऊ. कशाला उगाच दुसऱ्याचं नाव घेऊन कशाला नाराज व्हायचं आहे की नाही? हा मी काय नाही हो, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी कोणाचं काय ऐकणार नाही.
तेच टेन्शन वाटतं का मला?
हा कुणी भरवलं तर काय असं म्हणून मी हा हो का ठीक आहे, सोडून द्यायचं, इकडून सोडून देईन मी.
हा हा
हा ठीक आहे, जाऊ दे, जा तुम्ही आमराईमध्ये जा, काय करायचं ते करा.
बर. हा हो ये मग लवकर हा.
मी काय करते साडी घालून आमराईत येते डायरेक्ट.
मी वाट बघतो.
ठीक आहे चालतं.
हा
ठीक आहे, जा मग, जा जा तुम्ही जा.
येऊ का मग? तू लवकर ये, हा साडी घालून लवकर ये.
हो या या. हो जा ना तुम्ही. हो हो या ना.
मी वाट बघतो. हा
ओ
मोनाली, अगं हे आंब्याच्या झाडाला पाय काय शेंडे वाळले.
हो, हे वाळलेले काढले ना, चांगली पान फुटून त्याला परत दुसरं.
हा ये सगळे आंब्यावर बार खराब झाले सगळे.
मागं काढले होते तरी पण ते परत परत तीनदा तीनदा येतच राहते.
बाबूराव, साडी कशी दिसते मला?
ए, काय साडी साडी म्हणजे साडी पाय बरं हा?
हं?
एकदम भारी नसून राहिली आज.
छान दिसतेय ना?
एकदम भारी आहे हो.
अगं बाई, ही तर साडी माझी आहे. हा
काय बाबूराव, तुम्ही मला तुमच्या बायकोची साडी दिली काय गिफ्ट म्हणून?
मग मी तरी म्हणते माझ्या कपाटातली साडी कुठे गेली? हा 2-3 दिवसापासून पाहू राहिले आणि ही साडी तुझ्याकडे कस काय आली चांदणे ते सांग मला.
कस काय आली म्हणजे?
पायाने आली पळत पळत.
मी काय घ्यायला तर नव्हते आले ना, तुमच्या नवऱ्याने मला गिफ्ट म्हणून आणून दिली आहे. हा
काय हो, तुम्ही साडी दिली का चांदणीला?
गिफ्ट दिले तिला, गिफ्ट.
हो काही लाज लज्जा धरा जरा मनाची नाही क्षणाची. हा
अहो ती सारखी नाराज राहायची ना.
हो तिची नाराजी तिकडे उलटू द्या ना. मला कधी साडी घेतली का वर्ष वर्ष?
आता तुला काय ना कपाटात साड्या पडल्या ना,
काय कपाटात साड्या पाडल्या? हे रे माणूस आणि हे रे तारा, काय गरज होती तिला तुम्हाला माझी साडी द्यायची? हा
पण तिला चांगली दिसते, जाऊ दे.
मला काय कडू दिसत होती का मग?
तुला बरोबर नव्हती दिसत.
बरोबर दिसत नाही म्हणजे माझ्या साड्या देता का नेऊन? तुमचे कपडे देऊ मी कोणत्या माणसाला नेऊन? हा
पण बाबराव मला एक तुम्ही सांगा, मला का खोटं बोलले तुम्ही? हा मला लगेच तुझी आठवण आली आणि मी टेन्शन मध्ये होतो म्हणून मी गेलो साडीच्या दुकानात आणि साडी आणली. तुम्ही घरची साडी आणली तुमच्या बायकोची, तुम्हाला लाज वाटते का हो? तुमच्या बायकोने घातलेल्या साड्या मला घालायला लावता तुम्ही?
अगं अहो तिला गडीच मॉडेल नव्हती, पॅकिंग होती.
घरीच मॉडेल नव्हती, पॅकिंग होती, मग खोटं का बोलले तुम्ही मला दुकानात जाऊन आणली म्हणून?
अगं या माणूस असा आहे ना, बायको द्यायला बसला कोणाला, असा माणूस आहे हो. एवढा नालायक माणूस आहे.
बाबूराव तुम्ही असले पण आहे? छी.
अगं कधी मध्ये द्यावं लागतं शेजार पाजाराला गिफ्ट.
शेजाऱ्या पाजाऱ्याला मला वर्ष वर्ष मला साडी घेत नाही, हा मला काय याला पैसे देत नाही, आणि तिला बरं उघाडे चांदणीला.
तुला काय घेते?
तुला काय घेते म्हणजे? ती काय तुमची बायको आहे का? का कोणी ठेवलेली आहे तुमची चांदणी?
आहे शेजारी पाजारी आपल्या,
शेजारी पाजारी आहे म्हणजे काय गरज तिला साडी द्यायची तुम्हाला?
ते काम पडत मावाल्या कधी मधी.
काय काम आहे तिथे तुमच्या? काय तिथे सांगा.
मग
काय बोलता, स्वतःची बायको कारलेवाणी लागते, दुसऱ्याची बायको खडी साखरेवाणी लागते है ना? पहिल्यापासूनच मा काट आहे. मी तरी म्हणते कुठं जातात माझ्या साड्या कपाटातल्या?
नाही नाही, काय कालवा चाललाय?
हा भाऊजी, माझी कपाटातली साडी या बाबाने या धुताडाने या चांदणीला दिली.
काय?
हा.
लका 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 लका, खरंच की
ए, हात नको लावू ना.
तुम्ही कशाला तिला हात लावता का हो?
नाही नाही.
हा
अरे रंग बदलणाऱ्या सरड्या, अहो वहिनी सकाळी भेटला होता मला सकाळी.
हा वाय?
हा निघाला गावातून बघितलं, पिशवी होती आणि पिशवीत ही साडी.
कुठं?
अरे गप ना कावल्या, अरे गप ना.
त्याला म्हटलं अरे गप काय, गप ना काय, काय म्हणलं वहिनी माहिती आहे का मला?
बोलू द्या त्यांना भाऊजीला. हा
मी म्हणलं बाबू काय रे त्यात चांगले वहिनी बरं का, भांडण नाही तंटा नाही काय नाही.
हा.
म्हणलं बायकोची साडी पिको फॉल करायला घेऊन चाललोय. मला का ही हरामखोर माणूस, लका लका लका, आणि हे चांदणीला साडी देतोय. चांदणी
मला काय म्हणाले ते बाबराव बोलले मी लय टेन्शन मध्ये होतो. हा टेन्शन मध्ये असताना मी जाऊन दुकानातून साडी आणली आणि मी तुला गिफ्ट करतोय. मी म्हणलं ठीक आहे द्या मग. आणि मला म्हणे जबरदस्ती तू ही साडी घालच घालच घालच, मला शेतात आणून दाखव म्हणे कशी दिसायली. मी आले इथं, त्याची बायको लागली मला भांडायला.
ए चांदणी, तिचं काय ऐकू नको. हा मी आहे ना, तुला काय करायचं?
मी हाय बघितलं का वहिनी तुमचा लाड, तुमचा लाड बाहुलाही बघितलं का?
मी आहे.
अहो काय तुमची जिंदगी थो. नवरा जर बाईच्या बाकीच्या बायांना जर साड्या देत असला तर काय तुमच्या जगण्याचा अर्थ आहे? हा ती बी तुमच्या फेवरेट साड्या, मला डाऊट असताच.
या भाऊजी, या नवऱ्याने ना या बायकोला ना कुत्रीवाणी समजावलं.
हा हा
बाहेरच्या बाया गोड लागत आहे नवऱ्याला माझ्या चव्हाण भावाची
या या बिचारा चांदणीला बोलून काय उपयोग नाही, चुकी तिची नाही. ही जर हरामखोर जर हिला म्हणत असेल बर जबरदस्ती साडी घालून ये माझ्या शेतात, तर बिचारी काय करणार, येणारच ना. हा नाही नाही, शेंबवा चांगला ह्याला, ह्याची लायकी सुद्धा नाही राहायची तुमच्या बरोबर.
खरंय भाऊजी तुमचं.
हा द्या सोड चिठ्ठी.
अहो भाऊ,
हा
अहो भाऊजी, मा शिक्का धड नाही. हा लोकांना नाव ठेवून काय उपयोग आहे?
हा
या माणसा
हा हे बोलतात ते सगळं खरंय, बोला त्यांना.
मग हा
आता या माणसाची ना अशी जिरीते ना घरी गेल्यावर काय करू काय नको.
हा जिरवा.
काय नाही काय नाही, या कशाला आम्ही जातो काय करतो, आम्ही आम्हाला नाही बघवत नवरा बायको तुझी झालेलं.
हा
चल चालणे घरी. हा हा चल चल घरी चेंबवा.
मारून काढा ह्याला.
हा.
अहो तुम्हाला लाज कशी नाही? लाज साड्या नेऊन द्याला तिच्या मडावर घालायला, तोंडावर तिच्या घालायला. अरे माझं नशीब फुटलं. चला घरी, तुम्हाला दाखवते.